nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा लोकसभेचे अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी शेगाव येथील जाहीर सभेत बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्यावर टीका केली होती. आमदार गायकवाड यांनी वाघाची शिकार करून त्याचा दात आपल्या गळ्यात घातल्याचं म्हटलं होतं. नंतर तो दात प्लास्टिकचा असल्याचं सांगितलं. त्यामुळे ते आता काहीही बोलत आहेत. लोक त्यांच्या बोलण्याला हसत आहेत.
बुलढाण्याचे आमदार तर तोल सुटलाय, वाटेल ते बोलतात. माझ्या आईवर आरोप केले, माझ्या वडिलावर आरोप केले, माझं पाच वर्षाचं पोरगं बी सोडलं नाही, माझ्या पोरीवर बी आरोप केले बारक्या. मला सांगा, राजकारण हे मर्दासारखं करायचं असतं. लोकसभेत मी उभा आहे, मी. अरे तुमच्यात दम आहे तर माझ्याशी खेळता, माझ्या कुटुंबावर कशाला येता? आणि काय तर म्हणे रविकांत तुपकर व्यापाऱ्याच्या बाजूने आहे. माई माय इथं बसलेली आहे, मा मायची शपथ घेऊन सांगतो, आयुष्यात मी फक्त शेतकऱ्याची आणि कष्टकऱ्याची बाजू घेऊनच लढलो, मी कधी गद्दाराला साथ दिली नाही. आणि माझ्यावर जे तुम्ही आरोप करता, आज मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, गजानन महाराजांच्या मंदिरात चला, तुम्ही गजानन महाराजांच्या डोक्यावर हात ठेवा, मी डोक्यावर हात ठेवतो, कोण जाऊ द्या खरं खोटं काय ते. बुलढाण्याच्या आमदारांनी त्या नागपूरच्या एका दुबे नावाच्या महिलेची जमीन हडप केली मोताळ्यामध्ये आणि त्याच्यावर फार्म हाऊस बांधला करोडो रुपयाचा. त्या महिलेनं तक्रार केली, गुन्हे दाखल केले आमदारावर. म्हणजे तुमचं ठेवा झाकून. शेकडो एकर जमीन मिळवली. आता त्यांचं बोलणं कोणी सिरियस घेत नाही सोडा, कारण ते काय बी बोलतेत. काय म्हणे एक दिवस म्हणे म्हणे मी वाघाची शिकार केली म्हणे सत्याऐंशी साली आणि वाघाचा दात काढला आणि गळ्यात घातला म्हणे. माझ्या हसून राहिले लोक त्याला. आणि चार दिवसाने काय म्हणे, नाही प्लॅस्टिकचा होता म्हणे तो. एकदा काय म्हणे, मी देवेंद्र फडणवीसच्या तोंडात जंतूच कोमीन म्हणे, आणि आता लगेच पेढे भरून राहिले. मागच्या पंचवीस दिवसापूर्वी म्हणे प्रतापराव जाधव चार नंबरवर आहे म्हणे, हे आमदार म्हणे त्यांचेच, आमचे खासदार म्हणे चौथ्या नंबरवर आहे म्हणे, आणि आता म्हणतात आमचे खासदार नंबर एक वर आहे म्हणे. म्हणजे सुधीत आहे का काही? सकाळी एक आणि संध्याकाळी एक आणि दुपारी एक आणि तिसरा पारा एक आणि काय मेळ चालला यायचा?
त्यावर आता आमदार संजय गायकवाड यांनी वाघाची शिकार सोड, तुझी शिकार केल्याशिवाय मी आता राहणार नाही. मागच्या वेळी शेट्टीला घेऊन आला आणि पाय पकडले. आता शेट्टी येवो की कोणीही येवो, तुझी अवकात दाखवल्याशिवाय मी राहणार नाही, असा इशाराच आमदार संजय गायकवाड यांनी रविकांत तुपकर यांना दिलाय. त्यामुळे आता बुलढाण्यात मुद्द्यावरची लढाई गुद्द्यांवर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
वाघाच्या शिकारीची गोष्ट त्यांनी काढली. अरे मी वाघासारखाच जगलो. माझ्यावर जे काही घटना ही जुन्या आमच्या सगळ्या लोकांना माहित आहे. त्या शिकारीचं जाऊ दे, पण तू शिकार आता पक्की होणार आहे. तू शिकार तर केल्याशिवाय मी राहत नाही. आणि साला मागच्या वेळेला असाच हिजड्यासारखा आला, चार खोलीत पाय पकडले की जाऊ दे मी आता काही बोलणार नाही. मागच्या वेळेला त्याच्या शेट्टीला घेऊन आला की मला असा असा धोका आहे. आता शेट्टी येऊ किंवा कोणी येऊ, तू अवकात तर तुला मी दाखवणारच आहे. काय बोलणार तू? हा, आई वडिलांना स्टेजवर आणतो आणि आई वडिलांचं राजकारण करता म्हणे, मग आणतो कशाला माय बापाला मधात? अरे आमच्या आम्ही पण हजार दाणे एक आईचे हजार दाणे पैदा करण्याची अवलाद आहोत. पण आमच्या आई वडिलांनी आमच्यावर असे मर्दाचे संस्कार केले, आम्हाला लढणं शिकवलं, तुझ्यासारखं हिजड्यासारखं रडणं नाही शिकवलं. आम्ही लढो, छातीवर वाव झेले, डोक्यावर वाव झेले, महिलांचं मुलींचं रक्षण केलं. अशा तोड्यानी केल्या, शेतकऱ्यांना वाऱ्यावर नाही सोडलं. अरे मंगळसूत्र याच्या गोष्टी करतो बाया बायाकडनं. आज तीनशे व्यापारी, तीनशे शेतकरी, ज्या शेतकऱ्यांचं त्या गाडीनं पैसे डुबवले, तुझी बायको तिची जमानत घेते, मग बोलू नको का? कोर्टाचं वकील पत्र आहे, तुमचं जाहीरनामा आहे, हे सगळं तू करतो. अरे तीनशे बायकांचं मंगळ मंगळसूत्र हिसकणार आहे तू. तीनशे बायकांचं, त्यातल्या सहा शेतकरी आत्महत्या केल्या, त्यांचं कायमचं मंगळसूत्र तू हिसकलं. आणि लाल दिव्याच्या गाडीत फिरतो म्हणून मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. अरे तू त्या समुद्राच्या किनाऱ्यावर तुला पंधरा कोटीच्या बंगल्यात तू राहिला, तू शेतकरी आहे? पंधरा कोटीच्या बंगल्यात मुंबईमध्ये फाईव्ह स्टार मध्ये तीन चार वर्ष वास्तव्य केलं, तू शेतकरी आहे? अरे शेतकरी आम्ही हाडाचं काड्या करून रात्रंदिवस शेतात मेहनत, दिवसा लो आपल्या शेतात, रात्रीला लोकांच्या शेतात कामं केली आणि त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांकरता आंदोलन करत होता. तू त्या मायच्या सोबत गोधडीत मुतत होता, अवकात नव्हती तुझी.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.